नमस्कार मित्रांनो, Vicky Ghadi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही लवते म्हणजे पंदळीत असो. माझ्यासोबत आज असतलो ते म्हणजे उदय, आयुष, वेदलो आणि देवांश असतलो हा. तर आज आमची छोटीशी एक पार्टी होतली हा, मंचुरियनची पार्टी. तर ती आज तुमका बघू भेटतली. आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता आपण जाऊया गाड्याच्या मार्गावर. हे बघा मित्रांनो, चलतं सगळेजण. आयुष, आयुषकडे बघ, आयुषने सामान घेतलं ना, उदयन पाण्याची बॉटल, वेदल्याचा रोजचा काम असता. आणि पुढे देवांशा, देवांशाकडे बघ, हडे हडे दिसणार नाही. हे बघा देवांशा. वेदल्यात खयची पार्टी आहे?
Manchurian party.
हां मित्रांनो, आता आम्ही इलो होते म्हणजे आंब्याकडे, रायवा आंब्याकडे पहिल्यांदा. आता बघूया पडले आहेत का रायवा आंबे. हे ते बघ. आणि त्याच्यानंतर आम्ही वरती गाड्याच्या मार्गावर जातलो. त्या दिवशी गेलेलो तोच हा स्पॉट. हे दाखव पिको हा, त्या दिवशीच पाडलेले आहेत. तसा नाही आता.
ता नाही ती ती ती
वेल वेल हॅलो ती बघ, ते पुढे पुढे तू जा ना.
इकडे दे.
रॉन बोलतो तो. जा वेदल्या, वेदल्या ती बॉटल नाही जमना. आता बघूया वेदलो हलवता काय. त्यांची हाईटच ना होत ना.
What?
ह्यो पडलो. कच्चे आहेत रे ते, नको पाडू चल.
पिकले ना.
ते तकडे वर वरचे पिकले असतले हा, तकडे जाऊ काय. मित्रांनो, आता जाता जाताच आम्ही लाकडा गोळा करीत जातो. थंय असतली लाकडा, पण आम्ही हयनाच नेतो. मग तेवढा कष्ट नको थंय जाऊन घेऊ, आधीच करतो होय कष्ट. वेदलो बघा, वा वेदल्या वा. आणि आज मळबट हा, त्याच्यामुळे काय जास्त गरम नाही होता. पाऊस पडण्याची शक्यता होय ना आयुष? तर मित्रांनो, आता आम्ही होते म्हणजे गाड्याच्या मार्गावर, ते चलतात. आणि आता आमचो स्पॉट जवळ इलेलो हा, तर भारी एकदम सावली पण हा. काय लिहिलेला असणार आहे तुम्ही? घे घे लाकडा घे. आणि वेदलो याकच लाकूड घेऊन फिरता.
तर मित्रांनो ही बघा करवंदीन भेटली आपल्या वाटेत. आता करंदा खाऊया, तुमका दाखवते. लाकडा ठेवूया होय.
कोंबडी.
हा
आपलं टायर तो बघा.
सर्व आयुषकडे लाकडा गोळा करता आणि इकडे करंदा खातोत. वेदलो तो कधीच काम करणार नाही. आता दाखवता वेदलो. वेदलो मी व्हिडिओ चालू केलोय का वेदल्यान काम करूक सुरुवात करता वेदलो, नाही तो असंच असतलो. तर चला आता आपण जाऊया मंचुरियन करू. चला रे. तर मित्रांनो आता आम्ही इलो जर आज पार्टी करतलो आम्ही मंचुरियन. गेल्या व्हिडिओ तुम्ही बघितलाच असताल अशी जागा, आंबे कापून खाल्लेलो थंयच इलो आज आम्ही.
पाहिजे.
तर मित्रांनो हय असं ती म्हणजे भेडसा.
बघा.
हे बघा वेदलो दाखवता. हे बघा एक काढलंय ना, थांबा तुमका दाखवते. ही जांभळासारखीच लागतात पण जास्त खालाच ना तर नरडाक खेपतात घशाक, त्या भेडसा म्हणतात.
किती जातात?
तर मित्रांनो आता आम्ही साफसफाई करतो वाईट आता आग लागायची शक्यता इकडे. जास्त काय लांब आग जाऊची ना, पण रिस्क कसं ना.
किती हा बघा.
मित्रांनो आता आम्ही चूल बनवलो, आता उद्या आग घालीत चुलीत. आणि इकडे चारा गोळा करतो दोघा जण. त्याला कापूक घेऊया कोबी.
घे.
होय तर मित्रांनो अकडे आग पेटता, म्हणजे पेटानच जाता ती आग. आणि ह्याकडे बसले होत वेदलो बघा रोजच्याप्रमाणे असोच फिरत. व्हिडिओ चालू केलाय का ह्यो काम करताना दाखवतो लो. आता बघा बघलास. आणि आता उदय बसलो कोबी कापूक आणि ह्यो मी इकडे कापले कोबी. आम्ही काय प्रोफेशनल नाही हो, बारीक बारीक होता ना आमच्यान. किसनी आणूक विसरलो घराकडनं कापतो.
आणि आमच्यातलं कोण जाणार नाही.
हां, कारण दहा पंधरा मिनटं लागतले घराकडे जाऊ. वेदलो काय कधी जाऊचो नाही, काम कधीच ऐकत नाही वेदलो. उदय असं कापता वर्ष लागत ते का. मित्रांनो येताना जाम पण आणलेलो, तर आयुषाने आम्ही जाम खाऊन घेतो पहिले जरा एनर्जी. नंतर कोबी कापून झाल्यावर मी तुमका दाखवते. मित्रांनो आता हे पानं आणूक जातात, कारण आमच्याकडे भांडा ही दोनच होत. म्हणजे ह्याच्यात आम्ही पीठ ठेवतलो आणि ह्याच्यात तळतलो मंचुरियन. हाणूक विसरलो आम्ही आयुषमुळे. आयुषने सांगल्यान मी हाणतोय, आता हाणूक नाही. तर अजून भरपूर हा कोबी कापूचो, अर्धो पण नाही झालो कापून. तर मित्रांनो हो बघा डुबाकाचो कुत्रो इलो हा, बागेतच असता. ये ये पुढे ये पुढे ये.
यो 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 टॉमी यो यो.
ये रे. थांबा तुमका दाखवतो, पळालो. ये ये.
तो बघा ये ये.
हे नेपाळी आहेत ना बागेत कामाक, त्यांच्यासोबत असता तो. तर मित्रांनो आता आमचो कोबी कापून झालो हा. आणि आता या कोबीत आम्ही पीठ टाकतलो, मंचुरियन पीठ. बघा इकडे पण हा कोबी. आता वेदल्याक दुकान टाकूक झाला मंचुरियनचा.
टाकल्या ना.
टाकले ना, पण तर मंच मंचुरियन असता
नाश्ता
हा, मंचुरियन करायची ना.
नाश्ता नाश्ता. हम्म
हम्म हम्म काय. मित्रांनो आता मी पीठ टाकतो.
मीठ घातलेलं मीठ घातलेले.
त्याच्यानंतर मीठ, मीठ थोडासा टाकूचा असता, आता खारट होताला सगळा.
बस
बस ना.
बस.
आणि थोडासा पाणी, आयुष पाणी घाल
गरजे पुरताच
घाल घाल अजून घाल, बस बस बस.
असं कलर होतं.
तर मित्रांनो आमचा सगळा एकत्र करून झाला. हे बघा, फक्त कोबी जरा मोठं झालो तर काय राहून द्या आता. आता मी ह्या प्लेटमध्ये काढून घेतो सगळा आणि तळूक सुरुवात करतो. तर मित्रांनो आता आमची सगळी तयारी झाली हा. कढई ठेवून घेतो. आग पण भारी पेटली हा. आयुष तेल घाल
घालते पाणी
असं नाही, सगळा घालता तेल. आता जरा तापान देत तर आम्ही मंचुरियन सोडूक सुरुवात करतो. मित्रांनो आता आयुष आणि उदय गेले आहेत घराकडे. ह्याच्यात झाला पाणी अधिक, त्याच्यामुळे हे मंचुरियन आता बनायचे नाही, त्याच्यासाठी बेसनाचं पीठ आणूक गेले आहेत. का असा पाणी सुटता त्याच्यामुळे जाणार नाही तयार, जास्तच झालं पाणी. तर मित्रांनो आता आयुषान आणि उदयने घराकडे जाऊन बेसनाचा जरासा पीठ आणले ना, बस झालं बस झाला. आता बघूया पुरे.
होय.
आणि बिचारे दोघाव जाऊन धावत धावत गेलेले आणि वेदलो हैरावान फक्त त्यांका बोलत होते अजून नाही ले अजून नाही ले. हम्म आता होतं ते. हे बघ मित्रांनो आता आम्ही घालतो. हे बघा आता परफेक्ट झाले. मग असे त्याच्यात पाणी अधिक झाला जरा, हा तापा बाहेर
हम्म. प्रचंड स्वामी
तर मित्रांनो टाकून झाली आहेत आणि आता आयुष परत ता. हे बघा दाखव त्यांका एक वर काढून, आता बरोबर होतली. हा ठेव ठेव. तर मित्रांनो झाली आहे ती बघा तयार. एक एक काढूया. हा हे बघा, आता परत आम्ही सोडतो. हां
धर खाऊन बघ टेस्ट.
बघूया, बदल्या सांग कसा झाला आता.
बरं आला.
मस्त.
हम्म.
हां तर मित्रांनो, आता हे शेवटचा राऊंड हा. आमचे जरा मंचुरियन आता मोठे होतात कारण काळोख होतो आता. तर मित्रांनो, आता आमची मंचुरियन करून झाली हा. हे बघा, हे सगळे होत आयुष, देवांश, उदय आणि वेदलो. आता या पानातले त्या ताटात काढून घेतील कारण भरपूर होत. चला काढा रे आयुष, घे.
मीच घेऊ.
हा घे ना.
येस.
हे वेदल्या घे. आधी देवाक ठेवा, म्हणजे देवाक म्हणजे ह्या देवाक नाही. मग खाऊक आम्ही सुरुवात करतलो. तुमका सांगते कसे झाले ते. वेदलो गप खेका. हे बघा, देवाक ठेवून झालेला आम्ही, आयुष पाया पडलो. चला आता आम्ही खाऊक सुरुवात करूया. तो उदय सांग कसा झाला आता.
बरं आलं, मस्त आला.
मी पण अर्धा मी अर्ध पाकिट घेतलं.
देवा सांग, खा तरी आधी.
मस्त झालं. हा.
हां वेदल्या घे. अरे घे वेदल्या, असं काय करता?
घेताय ठेवू काय? लाजू
लाजू नको.
वेदलो लाजलो.
लाजू नको.
मोठं बी सुकल ना कमी ना उघडूच.
अरे आमका माहिती आहे रे तू.
घे तू खाऊन दे रे.
असा तसं.
कसा आला
भारी.
तोंड मारा मार खाल्ल्यासारखे का आला.
आयुष सांग कसा आला आता.
मस्त आला.
मस्त आला ना. आता मी पण बघते खाऊन आणि तुम्ही पण या आमच्यासोबत मंचुरियन खाऊ. तर मित्रांनो, आता मी पण बघते खाऊन कसा आला. बरा आला. तुम्ही पण या खाऊ.
तुला पाहिजे.
मित्रांनो, साडेसहा वाजान गेलेत आणि आता आम्ही सगळे घराक जातो. हे बघा, कारण खायत खायत परत घराक. तर मित्रांनो, तुमका जर आजचो आमचो मंचुरियन पार्टीचो व्हिडिओ आवडला असाल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.